हॅलो साहेब, नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बोला.
साहेब, आपण सांगितल्याप्रमाणे बहुतेक जिल्ह्यामध्ये आता पावसाने विश्रांती घेतली आहे आणि आता हा पावसाचा खंड पूर्व विदर्भासोबत महाराष्ट्रात किती दिवसाचा राहणार?
आता बघा सर, उष्णतेची तीव्रता देखील वाढलेली आहे. काही ठिकाणी अ, दक्षिण भागामध्ये जळगावच्या मेघगर्जनेसह पाऊस झाला, पण ते मोजक्या ठिकाणी झाला आहे.
हो.
आणि संबंध मराठवाड्यामध्ये आता कुठेच पावसाचा आवा आवाजही नाही आला आणि कुठल्या ठिकाणी व्हिडिओ पण नाही आलेला.
नाही नाही.
तसं विदर्भातही आता असं कुठल्या प्रकारे एवढा मोठा तीव्रते कालच्यापेक्षा आज जवळपास मी सांगितल्याप्रमाणे थोडा नव्वद टक्के फरक पडलेला आहे.
हम्म हम्म.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, उद्यापासून तर खंडाची सुरुवात होते, पण त्याच्यामध्येही काही ठिकाणी गरमीची लेवल वाढून पाऊस कमी जास्त होऊ शकतो.
हो.
पण आठवडाभर आता विश्रांती आहे. म्हणलं आठवडाभर आता पूर्णपणे विश्रांती आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी काही घाबरायचं काम नाही.
हो हो. हम्म हम्म.
हम्म. आणि
महाराष्ट्रातलं कसं राहील परिस्थिती?
परिस्थिती येणाऱ्या अ, चार दिवसामध्ये म्हणजे सांगायचं झालं तर दिनांक आजची जी समजा अकरा ऑगस्ट आहे, तर चौदा ऑगस्ट पासून पुढच्या चौदा ऑगस्ट पासून धुळीचं प्रमाण वाढणार आहे.
हो. हम्म.
अ, कालचं आपण ते अपडेट की धुळीचं राज्यामध्ये प्रमाण वाढेल, तर सांगलीमध्ये वाढले बऱ्याच ठिकाणी, शेतकऱ्यांचे मेसेज वगैरे पडलेत मला.
हम्म हम्म.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की धुळीचा जी लेअर आहे, जसा जसा पाऊस उघडतो त्या त्या ठिकाणी ती वाढत जाणार आहे.
हम्म.
आता उद्या दक्षिण महाराष्ट्रामध्ये जसं की लातूर असेल, अ, बीडचा काही भाग असेल, तिकडे धुळीचं लक्षणं पाहायला मिळतील.
हो. हम्म हम्म. हम्म.
आणि सध्या विजिबिलिटी जी असते म्हणजे तिच्यामध्ये अंधुक जो पण आहे तो ह्या महिन्यात कमीच राहतो, कारण की सकाळच्या वेळेला गारवा आहे.
हम्म हम्म.
तर दुसरी गोष्ट, पुढच्या महिन्यामध्ये सप्टेंबर महिन्यात धुळीचं प्रमाण सगळ्यात अधिक असेल, पण ह्या महिन्यात धुळीचं प्रमाण हे चौदा तारखेपासून वाढणार आहे.
हम्म. हम्म. अच्छा.
आणि बारा उद्याची बारा तारीख आणि तेरा तारीख या दोन्ही तारखेदरम्यान विश्रांती घ्यायला सुरुवात होईल, खंड पडायला सुरुवात होईल.
हम्म हम्म.
आणि एक्झॅक्टली खंड आठवडाभर, पुन्हा दोन तीन दिवस पाऊस, पुन्हा आठवडाभर खंड, परत दोन तीन दिवस पाऊस आणि पुन्हा आठवडाभर खंड, म्हणजे आर्थिक चोवीस अशी पद्धतीने कंडिशन ही चालत राहणार आहे.
हम्म. हम्म हम्म.
<clears throat> हम्म.
अच्छा. शेतकऱ्यांना शेतीचे काम करायला योग्य राहील आता हे दिवस.
कामं म्हणजे सर, शेतकऱ्यांचे काही ठिकाणी कामं वाढणार आहेत.
हम्म हम्म.
अ, पश्चिम महाराष्ट्रात पाणी द्यायचं काम वाढणार आहे.
अच्छा.
अ, दक्षिण महाराष्ट्रात पण बऱ्याच ठिकाणी पाणी द्यायचं काम वाढणार आहे.
हम्म हम्म.
कसं आहे सर, पाऊस आपल्या भागात जास्त झाला याचा अर्थ संपूर्ण महाराष्ट्रात झाला नाही असं होत नाहीये.
हम्म हम्म.
तर काही ठिकाणी एकतर्फी पावसाने अ, कदरून टाकलंय आणि दुसऱ्यातर्फी पावसाने अ, म्हणजे मोजकंच घेतलंय.
हम्म हम्म.
अक्षरशः मला आजही मेसेज असं पडतात की धरणं भरले नाहीत, अमुक नाही वगैरे गोष्टी झाल्यात.
हम्म हम्म.
तर ती कंडिशन सुद्धा पुढच्या महिन्यात पूर्ण होणार आहे.
हम्म हम्म.
तोपर्यंत शेतकऱ्यांनी धीर धरायचा, कारण की यंदा ला निनाचं वर्चस्व असल्यामुळे घाबरायचं काही कारण नाही.
हम्म हम्म.
हम्म.
म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या काळामध्ये संपूर्ण जे नदी नाले आता जे धरणं भरायचे आहे त्याची भरपाई होऊन जाईल.
हम्म हम्म. होऊन जाईल, होऊन जाईल.
अच्छा अच्छा.
चालेल.
आता पावसाचा खंड आता किती दिवस राहील साहेब हा? तीस तारखेपर्यंत.
हा बारा ते वीस ही कंडिशन, नंतर वीस एकवीस बावीसच्या कालखंडामध्ये पावसाला सुरुवात होईल.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
तो दोन चार दिवस पाऊस राहील किंवा तीन दिवस राहील.
अच्छा.
त्यानंतर पुन्हा पुन्हा सात आठ दिवस खंड, परत चार पाच दिवस पाऊस, पुन्हा चार पाच दिवस खंड, अशी एकंदरीत कंडिशन आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म.
म्हणजे सांगायचं झालं, आपण पंचवीस जुलै जो डिक्लेअर अंदाज दिला होता त्या पद्धतीने खंडाची तीव्रता गेल्या वर्षीच्या प्रमाणात ही पन्नास टक्के कमी आहे.
हम्म हम्म. अच्छा.
एक्झॅक्टली दीड महिन्याचा तो आलाय अ, अर्ध्या महिन्यामध्ये समजा एक पाऊण महिन्यामध्ये आलाय समजा.
हम्म हम्म.
तर अशी कंडिशन आहे तीस दिवसाची किंवा पंचवीस दिवसाची.
हं, हं. बरं.
एकंदरीत पावसामध्ये सतत पडत असलेल्या पावसामध्ये जी विश्रांती मिळते, जो अखंडपणे चालत होता त्यामध्ये आता हा खंड पडलेला आहे.
हं. अच्छा.
एक्झॅक्टली त्याला सेम कंडिशन मध्ये खंड म्हणतात.